Audio Jungle.
संविधानाची अवहेलना करण्याचा डाव या देशातल्या संघ परिवाराच्या यंत्रणेचा आहे. भारतीय संविधान, या संविधानाची अंमलबजावणी पंच्याहत्तर वर्षात झालेली आहे. गावकुसा बाहेरचा माणूस मतदान करायला येतो आहे, हे इथल्या प्रस्थापिताला मान्य नाही. म्हणून भारतीय संविधान उद्ध्वस्त करण्याचा डाव हे सरकार जाणून बुजून करत आहे. आम्ही भारतीय संविधान मानणारे लोक यांची गुंडगिरी, यांची हुकुमशाही चालणार नाही, म्हणून भारतीय संविधान मानणारी माणसं एकत्र आलेलो आहोत.
या ठिकाणी आमचे नेते माधवदादा जमदाडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आज मौन धारण आंदोलन किंवा धरणे देऊन इथं आज दिवसभर ठेवलेलं आहे. हे एक प्रकारचा हा या मौन आंदोलनाच्याद्वारे हा इशारा आहे सरकारला की जे संविधानावर हल्ले, त्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि सगळी ही व्यवस्था जी काही या संविधान निर्माण केली, हा ढाचा उद्ध्वस्त करण्याच्या दिशेनं हे सगळे जे पावलं आहेत त्या सगळ्या लोकांना इशारा देण्यासाठी हे आजचं मौनधारण आंदोलन आहे की संविधानप्रेमी जनता, संविधान प्रेमी कार्यकर्ते हे गप्प बसणार नाहीत येणाऱ्या काळामध्ये. जे परभणीमध्ये हल्ले झाले त्या ठिकाणी दोन आमचे योद्धे शहीद झाले आणि त्याचबरोबर आज देशाचा सर्वोच्च गृहमंत्री त्या ठिकाणी आज बाबासाहेबांबद्दल हे अपशब्द काढतोय, हे सगळं आम्हाला सगळ्याला अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. हे कुठेतरी थांबावं आणि हे सगळं येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम विचित्र होणार आहेत, म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये आज हे मौनधारण आंदोलन आहे. त्यामध्ये मी स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी सहभागी झालो.
भारताचे लोक आम्ही
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवणाऱ्या व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय संविधान.